कसं काय इच्छा करून परिचय देतो आपल्याला.
नोटक्यामधून कर वाटलं का नाही होत नाही.
खाली बी नाही. झूम करा.
इकडे पाणी दाखवू का तुम्ही?
या समोर इकडं.
फुलाची बातमी दे त्यांना कसं जायला.
पुढे या, पुढे या,
किती पुरावा द्यावं लागला?
खाली जा.
10 पुरावे झाले ते नाही झाले.
सगळे पोरांनी थांबा इथं, म्हाताऱ्या बायाला धरून आणा.
तिकडे पाणी दाखवू.
म्हाताऱ्या बायाचं अवघड आहे यायचं. हा, सगळे पोरं थांबा, म्हाताऱ्या बायाला घेऊन या.
हा झोपलं होतं
पुढे जा, पुढे पुढे जा, पुढे या इकडं.
काय जात होतो?
ते नको, हाय दिसायला मला.
ए ना सरक जरा. ए सूरज, ए
ए पाणी पाणी दिसू दे.
कुठली तर कशाची काय काढ.
70 वर्ष पूर्ण झालेलं आहे, तथापि आजपर्यंत ही विकासाची गंगा नाही, विकासाचा थेंब सुद्धा मौजे काटगाव तालुका तुळजापूर येथील भीमनगरमध्ये आलेला नाही. या गावचे विद्यमान सरपंच आणि काटगावचे प्रथम नागरिक माननीय अशोक दगडू माळी यांच्या उपस्थितीच्या समोर मी आपणास सूचित करतो की मौजे काटगाव येथील भीमनगरच्या लोकांना स्मशानभूमीकडे जाण्यासाठी अजूनही वाट नाही. नदीचं पाणी तुडुंब भरलेलं असतं, जीवितहानी होण्याची शक्यता असते. आजपर्यंत अनेक वेळा आमच्या समाजाचा अंत्यविधी घेऊन जाताना अनेक महिला, वृद्ध माणसं पाण्यामध्ये पडलेले आहेत, त्यांना दुखापत झालेली आहे. त्या अनुषंगानं आम्ही केली 15 वर्ष आम्ही माननीय कलेक्टर साहेब, माननीय बीडीओ साहेब आणि माननीय ग्रामपंचायत कार्यालय यांना आम्ही निवेदन देऊन देऊन आम्ही थकलेलो आहे, परंतु आजपर्यंत आमचा अर्ज मंजूर झालेला नाही. आजपर्यंत आम्हाला स्मशानभूमीकडे जाण्याचा रोड रस्ता मंजूर झालेला नाही. त्या भागाकडे आमची स्मशानभूमी असूनही 60% लोकांची तिथे शेती आहे.
बरोबर आहे.
त्यामुळं ही काटगावच्या विकासामध्ये अतोनात हानी आहे आणि आमच्या समाजाच्या मृतदेहाची जाणीवपूर्वक केलेली शासनानं विटंबना आहे. आता आम्ही आज तारीख 21/10/2025 रोजी आज आमच्या समाजाचा अंत्यविधी झालेला आहे एका आमच्या बंधूचा. त्यानंतर आम्हाला तिथं पाण्यामधून जाताना आमचे वृद्ध बांधव, आमचे माता पिता, आमचे बंधू तिथं पडलेले आहेत, दुखापत झालेले आहे, त्यांना दवाखान्यामध्ये आम्ही पाठवून दिलेलं आहे. आम्ही ग्रामपंचायत मार्फत मान्य कलेक्टर साहेब, मान्य BDO यांना आम्ही शेवटचं सूचित करता येतो की यापुढे हा रोड जर झाला नाही, भीमनगर येथील स्मशानभूमीकडे जाण्याचा रोड जर मंजूर झाला नाही तर आम्ही आमच्या समाजाचा मृत्यू, नातेवाईकाचा मृतदेह आम्ही या ग्रामपंचायतच्या समोर आणू आणि तो हलवणार नाही. मग ते भले आम्हाला 10 दिवस लागो, महिना लागो, याला कारणीभूत ग्रामपंचायत असेल, BDO असेल आणि कलेक्टर साहेब असेल, ही मी त्यांना शेवटची तंबी देतो, निवेदन देतो आणि विनंती पण करतो. आणि समस्त लोकांनी असं समजत नाही की मृतदेह आम्ही इथं आणला, इथं ग्रामपंचायत आहे म्हणून इथं आम्ही आणतोय, हे सर्वांनी समजून घ्यायचं आहे. आणि हे शेवटचं निवेदन, शेवटची विनंती आणि शेवटची आम्ही सूचना करतोय, हे सर्वांनी विशेषतः माननीय सरपंच साहेब जे इथं हजर आहेत त्यांनी सुद्धा हे ध्यानात घ्यावं आणि वरती निवेदन करावं, एवढं बोलतो सर.
बोला सरपंच साहेबाला इथं.
आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये आम्ही महत्वाचा विषय, येणाऱ्या कोणत्याही निवडणुकीमध्ये आमचा सामूहिक बहिष्कार असेल, याला जाणीव, याला जबाबदार ग्रामपंचायत कार्यालय, BDO, तहसीलदार आणि BDO collector साहेब असतील, एवढं ध्यानात घ्यायचं आहे आणि सर्वांनी शांततेचं सहकार्य ठेवायचं आहे. जय भीम, जय भारत, जय संविधान.